नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणी आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली इम्पॉर्टंट आपली न्यूज आहे की ऑक्टोबरमधील जे GSTचं संकलन आहे ते 1.30 लाखाच्या कोटीहून अधिक संकलन त्याचं झालेलं आपल्याला रिपोर्ट आलेले आहेत की GSTमध्ये जवळजवळ अर्थचक्रामध्ये 9.28% वाढ झालेली आपल्याला दिसते. आता GST आपल्याला जवळजवळ आपल्याला माहित आहे की GST जो आहे तो इनडायरेक्ट टॅक्स आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, आणि त्याच्यासाठी जो लॉ आणला होता आणि त्याच्या बाबतीत आता वस्तू आणि सेवा कर यांचं जे संकलन होतं ते कोरोनाच्या काळात देखील खाली गेलेलं होतं, परंतु आता जो त्याचा वेग आहे संकलनाचा, ऑब्व्हियसली जे रिफॉर्म्स केलेले आहेत GST संकलनासाठी, तर आपल्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की सर्व राज्यामध्ये सर्वाधिक GSTची जी वसुली झालेली आहे ती ऑक्टोबरमध्ये जवळजवळ महाराष्ट्रातच झालेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कोवॅक्सिन ही जी लस आहे त्यांना ऑस्ट्रेलियाची मंजुरी मिळालेली आहे. ऑस्ट्रेलियाने भारत बायोटेकच्या कोवॅक्सिन या कोरोना लसीच्या वापरास मंजुरी दिली आहे आणि परदेशी प्रवासाचे लसीकरण झाल्याचं निश्चित करण्यासाठी ऑस्ट्रेलियात कोवॅक्सिनला मंजुरी देण्यात आल्याचं सरकारने स्पष्ट केलेलं आपल्याला दिसतंय. बेळगावसह सीमा भागात काळा दिन, लढा सुरू ठेवण्याचा निर्धार. आता आपल्याला दिसतंय की बेळगाव आणि बेळगावची जी सीमा आहे, कर्नाटकसाठीचे जे बेळगाव आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्यामध्ये डिबेट दिसून येतो. तर बेळगावसह सीमा भागातील मराठी बांधवाने काळा दिन साजरा केला, काळा दिन पाळला आणि बेळगावात निषेध सभा म्हणून सीमा प्रश्नाचा लढा सुरू ठेवण्याचा तेथे त्यांनी इरादा पण स्पष्ट केला. आता याच्यावर आपल्याला दिसतंय की भाषावार प्रांताची जी रचना आहे, स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट आपला जो आलेला होता आणि त्याच्यामध्ये 1956 मध्ये जो स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट आला होता त्याच्या अंतर्गत भाषावार रचना म्हणजेच ऑब्व्हियसली मराठी स्पीकिंग जे मेजॉरिटी आहेत ते महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये भाषावार रचनेत बेळगावसह मराठी भाषिकाचा जो प्रदेश आहे तो कर्नाटकमध्ये समावेश करण्याचा त्याच्या निषेधार्थ त्यांनी मराठी भाषक काळा दिन पाडला. म्हणजे बेळगावमध्ये मेजॉरिटी मराठी स्पीकिंग लोक आहेत आणि ती कर्नाटकामध्ये सामील झाली. अशा स्थितीवर म्हणजे बेळगावचे म्हणणे आहे की आम्हाला मराठी भाषिक असून आम्हाला कर्नाटकामध्ये झालंय, आम्हाला कर्नाटकामध्ये समाविष्ट केलंय आणि त्याच्याच विरोधात त्यांनी एक प्रकारे लढा सुरू ठेवून म्हणजे एक लढा सुरू ठेवण्याचा निर्धार केलाय आणि त्याच्या विरोधात काळा दिवस पाळलाय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की मासेमारी हद्दीवरून ब्रिटन आणि फ्रान्स यांच्यामध्ये वाद झालेले आहेत. ब्रेन्झ्युस्तर काळात ब्रिटन आणि फ्रान्स यांच्यात मासेमारीवरून निर्माण झालेला वाद अजून चिघळण्याची एक प्रकारे चिन्ह दिसतात. ब्रिटनचे युरोपीय संघाबरोबर बेक्झुस्तर करार केलेला आहे. या कराराचं उल्लंघन फ्रान्सने केल्याचा जो ब्रिटनचा आरोप असून फ्रान्सने याउलट ब्रिटनलाच त्यासाठी जबाबदार धरलेले आहे. हा करार वर्षारंभी करण्यात आला होता. फ्रान्सने काही बंदरावर ब्रिटनच्या बोटींना मनाई करण्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर ब्रिटनच्या सागरी हद्दीत आणखी काही फ्रेंच बोटींना मासेमारीत परवानगी दिलीच नाही असं सांगण्यात आलंय. तर ब्रिटिश मालाची वाहतूक करणाऱ्या बोटी आणि ट्रक यांच्यातील निगराणी कठोरपणे करण्याची भूमिका फ्रान्सने जाहीर केली. म्हणजे आपल्याला दिसतं की ब्रिटन आणि फ्रान्समध्ये जो वाद आहे तो एक प्रकारे हद्दीवरून आणि मासेमारीवरून आपल्याला झालेला दिसतो आणि म्हणजे यांची जे इंटरनॅशनल दोघांचे जे संबंध आहेत ते चिघळण्याचे एक प्रकारे या वादावरून संभावना आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पश्चिम बंगाल सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द, पूर्णतः फटाकेबंदी नाहीच. पश्चिम बंगालमध्ये कालीपूजा, दिवाळी, छटपूजा, जगजात्री पूजा, गुरु नानक जयंती, ख्रिसमस आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येला फटाके वाजवण्यास मनाई करणारा कलकत्ता उच्च न्यायालयाचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने रद्दाबद्दल ठरवला आहे. न्यायमूर्ती MM खानविलकर आणि अजय रस्तोगी सुट्टीतील खंडपीठाने सांगितलंय की सर्वोच्च न्यायालयाने प्रदूषणकारी सामग्री असलेल्या फटाक्याचा वापरात नियंत्रण ठेवण्याचं आधीच आदेश दिलेत, पण फटाक्यावर पूर्ण बंदी असू शकत नाही हे देखील याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पाण्याची नवी गाणी. याच्यामध्ये हा इश्यू एक प्रकारे लोकसत्ता विचारमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की सिंचनावरील जी उधळपट्टी थांबवण्यासाठी पीक पद्धतच बदलू पाहणाऱ्या पुरवठ्याऐवजी मागणी बदलणे, व्यवस्थापन करणे आणि भर देणारे आणि शहरामधील नद्याचे पर्यावरणीय संधारण महत्त्वाचे मानणाऱ्या प्रस्तावित हे राष्ट्रीय जलोद्धरणाचा मसुदा तयार करून धोरण अन्यवार्थी अद्भुतपूर्व ठरते का हे सांगणारे एक टिप्पण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रकारे केंद्र सरकारचे जे जलशक्ती मंत्रालय आहे तर 2019 मध्ये राष्ट्रीय जलनीती हा मसुदा करण्यासाठी एक तज्ज्ञांची समिती स्थापन केली होती आणि एखाद्या धोरणाची आखणी ही पूर्णतः तज्ज्ञाकडेच देण्याचा पहिलाच हा प्रयोग होता. गेल्या वर्षभरात केंद्र तसेच राज्य सरकारे तसेच तज्ज्ञ अभ्यासकाकडून 124 निवेदनं प्राप्त झाली. या व्यापक विचारविनिमयाच्या दिसलेल्या लक्षणीय सहमतीचे फळ म्हणजे आपले नवी राष्ट्रीय जलधोरण. आता याच्यामध्ये नवी राष्ट्रीय जलधोरण काय सांगते की पाण्याची उपलब्धता वाढत राहणाऱ्या मर्यादा आहेत आणि या धोरणाने मान्य केलंय त्याऐवजी पाण्याच्या मागणीचंच व्यवस्थापन करा हे या धोरणाचं सार आहे. देशातील एकंदर पाणी वापराचा आपण जर आलेख बघितला तर 80 ते 90% पाणी सिंचनासाठीच जाते, त्यातही तांदूळ, गहू, ऊस या पिकासाठी ते वापरलं जातं. हे लक्षात घेता गरज आहे ती पीक पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्याची, सिंचनाची मागणी घटवण्याची आणि त्यासाठी पीक पद्धत बदलणे ही महत्त्वाची पायरी आहे. सरकार खरेदीने पोषक तृणधान्य, डाळी, तेलबियावर भर दिलाय तर शेतकऱ्यांची ही पीक घेण्यास प्रोत्साहन मिळेल, त्यामुळे बरंच पाणी वाचेल. अशा प्रकारे सरकारी धान्य व शेतमाल खरेदीचा उपयोग एकात्मिक बालविकास योजना, शालेय पोषण, रेशन कार्डवर मिळालेल्या अन्नधान्यामध्ये करता येईल आणि उपाययोजना झाल्यास पोषण मूल्य अधिक असलेल्या अन्नाचे सेवन सर्वदूर वाढण्याचे आणि सर्व कुपोषणा तसेच मधुमेहासारख्या रोगाची समस्या देखील कमी होऊ शकेल. आता शहरी पाणी पुरवठ्याच्या बाबतीत कमी वापर, नूतनीकरण, पुनर्वापर या इंग्रजीमध्ये रिड्यूस, रिसायकल आणि रियूज या त्रिसूत्री अवलंबली जाईल. सांडपाण्याचे नियोजन, मलनिस्सारण, पुनर्प्रक्रिया आणि शहरातून वाहून जाणाऱ्या नद्याचं पर्यावरणीय संधारण असे उपाय योजले जातील. परंतु शक्य तेवढे अधिक पाणी प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याद्वारे मिळवले जाईल. स्वच्छतागृहात अग्निशामकासाठी, गाड्या धुण्यासाठी वापरलं जाणारे हे पाणी पिण्यायोग्य नसून प्रक्रियाग्रस्त सांडपाणीच असेल. पाण्याची उपलब्धता आणि पुरवठा याचे पर्याय पडताळून पाहताना नव्या जलधोरण हे अधोरेखित केलेले आहे. त्याच्यामध्ये मोठ्या धरणाची लाखो लिटर पाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत वाया जातं, हे रोखण्यासाठी पाईपलाईन टाकल्या गेल्यास जलसंवर्धन आणि तांत्रिक संवर्धन, supervisory control and data acquisition हे लघुरूप योग्यरित्या झाल्यास शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक पिकं घेता येईल. पाणलोट क्षेत्र विकास सेवासारख्या नैसर्गिक उपायावर धोरणात देखील भर दिला पाहिजे, त्यामुळे पर्यावरण संधारण पण होईल. ब्ल्यू ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पाणी हिरवाईचा मेळ घालणारी उपवने, नदी तट, ओली माळराने, तीव्राचे संवर्धन, शहरात सुद्धा उपवने, अर्धपारदर्शक पदगस्त, छपरावरील हिरवाई आदी सूचना या धोरणात आहेत. या नव्या जलधोरणाचं भूजलात शाश्वत आणि समभावी व्यवस्थापनाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेलं आहे. उघड्या जलसंधारणाच्या आसपास टापूसाठी लोकसहभागातून भूजल व्यवस्थापन ही यासाठी महत्त्वाची सूचना आहे. अशा जलधराच्या आणि जलवाहकाच्या सीमाची नेमकी माहिती आणि त्यातील जलसाठा क्षमतेची तसेच जलवाहिनीची माहिती सोप्या भाषेत सर्व संबंधितांना दिली जाईल. जलस्रोताचे राखणदार म्हणून काम पाहणाऱ्या भूजल संधारणाच्या आपल्या आपल्या पद्धती विकसित करण्याची मोकळी राहील. त्याच्यामध्ये जल आपलं पाणी अडवा, पाणी जिरवा तसेच अनेक असे उच्च धोरणाचे मॉडर्न ज्या पद्धती आहेत त्या सुचवल्या आहेत. रिसायकल, रियूज कोणत्या पाण्याचं केलं जावं, तसंच जे धरणातून जे पाणी येतं त्याचं व्यवस्थापन कसं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यात यावं. पाण्याचा दर्जा हा देखील एक गंभीर प्रश्न असून या अंगाने आपल्या देशात कधी विचारच झालेला नाहीये. तो नव्या राष्ट्रीय जलधोरणामध्ये झालाय की केंद्रात तसेच प्रत्येक राज्यातील जल मंत्रालयामध्ये पाणी गुणवत्ता विभाग असायलाच हवा असं या धोरणाने सुनिश्चित केलंय. कमी ऊर्जेत कमी ऊर्जा वापरून पर्यावरणनिष्ठ पद्धतीने उच्च दर्जाच्या जलशुद्धीकरण जी पद्धती आहेत त्या वापरल्या जाव्यात अशी सूचना, म्हणजेच रिव्हर्स ऑस्मोसिस RO म्हणजेच ओळखले जाणारे खारं पाणी देखील पिण्यायोग्य करण्याचं तंत्र सध्या सर्रास वापरलं जात आहे. तरी या पद्धतीमध्ये बरेच पाणी वाया जात आहे, त्यामुळे उलट पक्षी पाण्याचा दर्जा खालवतोच. त्याच कारणामुळे पाण्यातील जे अशुद्ध घटक आहेत 500 मिलीग्रॅम प्रति लिटरपेक्षा कमी असतील तर RO युनिटला प्रोत्साहन देऊ नये अशी स्पष्ट सूचना धोरणात आहे. संभाव्य जल अशुद्धीकारक घटक आढळून आल्यास बंदोबस्त करण्याचे एक कृतीगट नेमावा आणि त्याआधारे पुढील योजना नेमाव्यात. पाणी व्यवस्थापनात आमूलाग्र बदल करून पाहणाऱ्या सूचना या धोरणात आपल्या सध्याच्या पाणी व्यवस्थापनाला 3 थराचा हायड्रो स्किझोफ्रेनिया जल छिन्नमनस्कता रोगच जणू सतावतोय. सिंचन आणि पिण्यायोग्य पाणी, भूजल आणि जलसंधारणाचे पाणी इतकेच काय तर पाणी सांडपाणी यामध्ये एकदा बाजू झुकायचं नंतर हे जलछिन्नमनता रोगाचं लक्षण सरकारी खाती आणि आपापल्या कार्यालयातून दोनपैकी एकाच बाजूला झुकल्याचं आपण पाहिलं जातं. तर एकाच जलवाहकाचं सिंचन आणि पिण्यासाठी उपसा होत असून जलवाहक खालू लागलाय. पाणी ही एक व्यवस्था आहे आणि घटकाच्या बेहुजूनी अधिक असणारी व्यापक ही व्यवस्था आहे. पाणीविषयक प्रश्न सोडवायचे तर व्यवस्थेचे व्यापक ज्ञान आवश्यक असले पाहिजे. आमचा भर हा बहुविद्याशाखीय आंतरविद्याशाखीय समन्वयावर आहे. पाणीविषयक ज्ञान हे काही समाजाच्या अमुकच घटकाची मक्तेदारी असू शकत नाही. त्यामुळे सरकारचे जे वापरकर्ते लोकसमूहातील विचार करायलाच हवा आणि त्यांच्या संवादाचे दीर्घकालीन पूल आपण बांधायलाच हवे. हे सारे राष्ट्रीय जलधोरण अनुसृत करू आहेत आणि हे केवळ केंद्राला नव्हे तर राज्याला देखील हे लागू पडते. आणि पाणीविषयक ज्ञान हे आपल्यासाठी अमूल्य ठेवाच आहे आणि परंपरेच्या त्या गाण्याचा वापर आता नव्या पाणी व्यवस्थापनाच्या संधारणासाठी आपण करायला हवा. अशा पद्धतीने हे मिहीर शहा जलशक्ती मंत्रालय राष्ट्रीय जलधोरणासाठी स्थापलेल्या समितीचे अध्यक्ष म्हणजेच मिहीर शहा यांचं हे आर्टिकल आलेलं आहे आणि खूपच अभ्यासपूर्ण आर्टिकल आणि याच्यामध्ये कितीतरी नवीन घटक आपल्याला जलसंवर्धनासाठी त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि खरंच आपल्या येणाऱ्या काळासाठी पाणी व्यवस्थापनाची जी प्रक्रिया आहे आणि जे व्यवस्थापन आहे तसेच पाणी गुणवत्ता कशी राखायला पाहिजे याच्याबद्दल जे ज्ञान आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं तर नक्कीच आपल्याला आपला पाणी प्रश्न जो आहे तो निश्चितपणे सोडवला जाईल. आता याच्यामध्ये एक आर्टिकल आलेलं आहे की गृहमंत्र्याच्या दौऱ्याचं फलित काय, की कलम 370 रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीरचा 2 वर्षांनी जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचा दौरा गृहमंत्र्याने तिथल्या लोकांच्या मनावर फुंकर टाकणं अपेक्षित होतं, पण तसं काही दूरच तर उलट लोकांचा केंद्र सरकारविरुद्ध आणखी तीव्र होईल असंच वर्तन केलंय. आता ह्याच्यामध्ये चिदंबरम यांनी आर्टिकल आलंय की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्याच आठवड्यात जम्मू काश्मीरला भेट दिली आणि 2 वर्षापूर्वी जसं 2019ला 370 रद्द केला होता त्याच्यावरून त्याला विशेष राज्याचा दर्जा काढून घेतला आणि जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन्ही केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले. आता याच्यामध्ये केंद्रशासितच्या निर्णयाने मंजुरी देत संसदेने तसा कायदा संमत केला आणि केंद्र सरकारच्या वादग्रस्त कृतीनंतर खोऱ्यात त्यांनी पहिल्यांदाच भेट दिली. आणि त्याच्यावर एक प्रकारे पॉलिटिकल थोडासा मुद्दा आहे हा की त्यांनी म्हणजे गृह मंत्रालय जिम्मेदारी मांडतायत आणि त्याच्यावरून दिसतंय की म्हणजे त्यांनी जी आकडेवारी दिली होती 370 रद्द करण्याच्या अगोदर की कशा पद्धतीने दरिद्र्याचं प्रमाण आहे किंवा मरणाचं प्रमाण आहे आणि ते अजूनही 370 लागू झाल्यानंतर अजूनही ती दरिद्री जी आहे ती प्रत्यक्षात कमी झालेली नाहीये. इन शॉर्ट त्यांना असं म्हणायचं आहे. आणि याच्यामध्ये एक मुद्दा आलेला आहे की ऊसतोड कामगारांच्या मुलाच्या शिक्षणाची पाटी कोरीच 60,000हून अधिक मुलांचं स्थलांतर झालेलं आहे की राज्यात एक वर्षी जवळजवळ 112 लाख टन साखर उत्पादित होते असा अंदाज आहे आणि विक्रमी अशा ऊस उत्पादनामध्ये 193 कारखाने सुरू होतील, पण या साखर कारखान्याला लागणारे ऊसतोड करणारे कामगार 6.25 ते 6.5 लाख कामगार राज्यातील विविध कारखान्यामध्ये रवाना झाले आहेत. त्याचबरोबर 60,000हून अधिक मुलंही स्थलांतर झाली आणि 2 वर्षापासून अध्ययनाची पाटी कोरी असणाऱ्या मुलांच्या भवितव्याबाबत अद्याप सरकारला काही म्हणजे असे स्टेप सरकारने घेतले नाहीयेत. समाज कल्याण विभागामार्फत या वर्षापासून कामगारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया होणार आहे, पण नोंदणीबाबत फारशी जागरूकता नसल्याने 24 ते 25 हजार मजुराचीच नोंदणी बीड जिल्ह्यात जवळजवळ झाली असल्याचं सांगण्यात येतं. इन शॉर्ट जे आहे की जे स्थलांतर होतंय मुलांचं ऊसतोड कामगारामुळे, त्यांचं संरक्षण एक प्रकारे, त्यांचं शिक्षण आणि त्यांचं संरक्षण याची जिम्मेदारी एक प्रकारे व्यवस्थितरित्या त्याची प्लॅनिंग सरकारने करायला हवी, हाच मुद्दा त्याच्यामधून उठवलेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की 40 समित्यामध्ये भुजबळाचे संस्थाचे समन्वयक, म्हणजे साहित्य संमेलनाच्या तयारीला स्वागत अध्यक्ष संस्थेचं बळ. आता आपल्याला माहिती आहे की 94 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन स्थळ बदलल्याने संयोजकांना आता विविध बदल करावे लागत आहेत आणि संमेलनाच्या नियोजनाच्या आधीच स्थापन केलेल्या 40 समित्यांमध्ये MET संस्थेत प्रतिनिधित्वांना नवे स्थान देण्यात येणार आहे. नाशिकचे मराठी साहित्य संमेलन 3 ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये आडगाव स्थित MET Bhujbal knowledge city स्वागत अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या शिक्षण संस्थेत होणार आहे आणि संमेलनची तारीख आणि स्थळ बदलल्यानंतर तयारीला वेग दिला जात आहे असं सांगण्यात येत आहे. आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं की यंदा जे साहित्य संमेलन आहे 94 आहे आणि त्याच्यामध्ये कुठे होणार आहे तर नाशिकमध्ये हे होणार आहे. ओके, अजून काही PIBच्या आपण इम्पॉर्टंट न्यूज बघूया. त्याच्यामध्ये Shri Guru Nanak Jayanti to be declared as a World Pedestrian Day, म्हणजे जगाचा एक पादचारी दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. पंजाब पोलीस यांनी प्रपोज केलंय की birth anniversary Guru Parab Sikham founder of Guru Nanak Dev World Pedestrian Day साजरा केला आहे. Why Guru Nanak Dev consider as a world's most notable revered pedestrian? तर फाउंडर ऑफ सिकिझम, म्हणजे श्री गुरु नानक देवला एक प्रकारे सिकिझमचं फाउंडर म्हटलं जातं. त्यांनी जवळजवळ खूप जास्त ट्रॅव्हल, फार वाईड ट्रॅव्हल अशी केलेली आहे, ती पण 15 आणि 16 सेंचुरीमध्ये. आणि गुरु नानक असे विश्वास करत होते, along with companion Bhai Mardana undertook most of the part journey on foot. म्हणजे त्यांच्या जर्नी जी आहे ती जर्नी ती आहे की त्यांनी पैदल जर्नी त्यांची जी आहे ती कंप्लीट केलेली आहे. He aim to spread message of oneness आणि break barrier across the faith, engaging spiritual dialogue. आणि त्यांचा जे म्हणणं होतं की सगळे धर्म समान आहेत, सगळे आपण एक आहोत. आणि त्यांनी जवळजवळ प्लेसेस जर त्यांची व्हिजिट केलेले बघितले तर Mecca to Haridwar, Sylhet to Mount Kailash, Guru Nanak visited 100 of interfaith site related to Hinduism, Islam, Buddhism आणि जैनिझम, म्हणजे अनेक साईटला त्यांनी व्हिजिट दिलेली आहे. ही journey referred to also called as Udasis. At some site Gurudwara were constructed and commemorated his visit. Later his travel were documented text called as Janamsakhis. म्हणजे त्याची जी ट्रॅव्हल्स होती, किती जास्त ट्रॅव्हलिंग केली आहे, त्यालाच एक प्रकारे डॉक्युमेंटेशन दिलं आहे Janamsakhis. This site also spread across the 9 nation as per the current geographical division. त्यांच्या ज्या साईट्स आहेत India, Pakistan, Iraq, China, Bangladesh, Saudi Arabia, Sri Lanka, अफगाणिस्तानात या भागात पसरलेले आहेत. आणि त्यामुळेच त्यांचा जो दिवस आहे जन्मदिवस तो वर्ल्ड पेडेस्ट्रियन डे म्हणून साजरा करण्यात येणार आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पसुपमम मुथुरमलंगम थेवर याच्याबद्दल एक आलेला आहे. आता याच्यामध्ये प्राईम मिनिस्टरने त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, पसुपम मथुरमलिंगम थेवर यांची जयंती झालेली रिसेंटली. आणि या थेवर कोण होते? तर एक पॉलिटिशियन होते थेवर कम्युनिटीचे, तमिळनाडूचे. आणि याच्यामध्ये ते तीन वेळेस नॅशनल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्यूशनचे मेंबर्स बनलेले आहेत. Thevar attended 52nd annual session of Indian National Congress held in Tripuri in March 1939. त्रिपुरीला जे काँग्रेसचं सेशन होतं त्याच्यामध्ये त्यांनी अटेंड केलेलं. At the meeting, presidency of Subhash Chandra Bose was challenged by Pattabhi Sitaramayya. Sitaramayya had active support to Gandhi. Bose was elected president again over Gandhiji's preferred candidate Pattabhi Sitaramayya. जी 1939ची निवडणूक झाली होती प्रेसिडेन्सीसाठी, त्याच्यामध्ये सुभाषचंद्र बोस हे जिंकलेले होते आणि त्यांच्या विरोधात होते पट्टभी सीतारामय्या, ज्यांना गांधीचा सपोर्ट होता. आणि याच्यामध्ये थेवरचा पूर्ण सपोर्ट हा सुभाषचंद्र बोस यांना होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक्सला देखील जॉईन केलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं जर कॉन्ट्रीब्युशन आपण बघितलं तर क्रिमिनल ट्राईब्स जो ऍक्ट होता, गव्हर्नमेंटने जो पास केला होता की ट्राईब्सला क्रिमिनल म्हणून घोषित करण्यात यावं, त्या ऍक्टच्या ते विरोधात होते. आणि क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट जो 1920ला गव्हर्नमेंट ऑफ मद्रास प्रेसिडेंसी आणि subsequently implemented by peaceful fashion त्यांनी इम्प्लिमेंट केला होता, त्याच्यासाठी त्यांना विरोध होता. नंतर त्यांनी temple entry movement, Temple Entry Authorization Act pass by government of C Rajagopalachari यांना त्यांनी सपोर्ट केला की टेम्पल एंट्री जी आहे सगळ्या जाती धर्मांना पाहिजे. They remove restriction prohibiting Dalit from entering Hindu temples. म्हणजे त्यांनी तिचं कॉन्ट्रीब्युशन दिलं की दलितला देखील एंट्री टेम्पलमध्ये पाहिजे. Thevar supported this reform and 8 July 1939 he help activist Vaidyanathan take Dalit to the Meenakshi Temple of the Madurai. आणि त्यांनी एका दलिताला मीनाक्षी टेम्पल ऑफ मदुराईमध्ये नेण्याचं देखील काम केलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की केटॉल L6 चांडुराईट मेडोट्राईट. आता हा मेडोटराईट काय असतो? तर जो आकाशातून पडतो, मोठे मोठे दगड जे पडतात. तर रिसर्च आलाय की जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने मेटोराइट्स जे आहेत त्याचे फ्रॅगमेंट्स जे आहेत ते कटोल नागपूरमध्ये त्यांना सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये केटोल L6 काय आहे? तर इनिशियल स्टडीमध्ये एक रॉक आहे, मेनली कंपोज कशाचं, त्याच्यामध्ये कंपोजिशन आहे ऑलिव्ह ग्रीन मिनरल्स त्याच्यामध्ये कंपोजिशन आहे आणि एक प्रकारे अप्पर मेंटलचा पार्ट दिसतो पृथ्वीचा आणि याच्यामध्ये प्रेझेन्स ऑफ ब्रिगमेग्नाइट देखील आहे. आता मग study supported first time the presence of veins in the mineral bridgmanite, which is most abundant mineral in the interior of the earth within Ketol L6 chondrite meteorite. आता याच्यामध्ये जो घटक आहे तो ब्रिगमॅनाइट आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला दिसतोय की what is the hypothesis of moon formation, म्हणजे मून फॉर्मेशन देखील एक प्रकारे बिग मोनाटाईट ह्या घटकापासूनच जास्तीत जास्त झालेली आपल्याला दिसते. त्याच्यामुळे हे जे जे कॅटॉल L6 जो मेटोराइट सापडलेला आहे तो फ्युचरच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे. आपण जर आपले अर्थचे लेअर बघितले तर एक कोर आहे ज्याच्यामध्ये सॉलिड इनर कोर जवळजवळ 3470 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर गुटेनबर्ग डिस्कंटिन्युटी दिसते, त्याच्यानंतर इनर कोरच्या बाहेर आउटर कोर आहे, त्याच्यानंतर मेंटलचा पार्ट येतो. आणि ही जी डिस्कंटिन्युटी जी आपण इथे भूगोलमध्ये शिकतो त्याला मोहो डिस्कंटिन्युटी म्हणतात. आणि याच्यामध्ये अस्थेनोस्फिअरमध्ये सॉलिड आणि लिक्विड दोन्हीही पार्ट आपल्याला सॉलिड फॉर्ममध्ये आणि लिक्विड फॉर्ममध्ये जे आहेत दोन्हीही पार्ट जे आपल्याला क्रस्टचे दिसतात त्याला अस्थेनोस्फिअर असं म्हणतात. द अर्थचं स्ट्रक्चर बघितलं तर earth made of three different layer, crust, mantle आणि कोर. तर क्रस्ट जो आहे तो outside layer of the earth आहे. जसं आपण बघितलं की आउटसाइड लेअर ऑफ अर्थ म्हणजे क्रस्ट, आणि याच्यामध्ये made of solid rock, mostly basalt आणि ग्रेनाइट जे आहेत या दोन रॉक्स आपल्याला क्रस्टमध्ये सापडतात. आणि there are two types of crust, oceanic आणि कंटिनेंटल. ओशनिक क्रस्ट असतो आणि कंटिनेंटल क्रस्ट असतो. Mainly composed of basalt. Continental is less dense, thicker आणि mainly composed of granite. Continental जो आहे तो कमी डेन्स असतो आणि तो ग्रेनाइटचा बनलेला असतो. मेंटल जो आहे lies below the crust, is up to 2900 kilometre thick आणि ह्याच्या क्रस्टच्या खाली 2900 किलोमीटर थिक असा मेंटल असतो. याच्यामध्ये hot, dense, iron, magnesium rich solid rock आहे. The crust and upper part of the mantle makes up lithosphere, which is broken into plates, both are large and small. त्याच्यानंतर कोरचा पार्ट आहे की कोर जे आहे ते सेंटर ऑफ the अर्थला आहे आणि made up of two parts, liquid outer core आणि सॉलिड आउटर कोर. म्हणजे एकदम खाली जो पार्ट आहे तो कोरचा पार्ट आहे आणि त्याचं जवळजवळ टेम्परेचर 50,000 सेल्सिअसपेक्षा जास्त आपल्याला दिसतं. आता हे जे मेट्रॉइड्स असतात हे सॉलिड पीस ऑफ रॉक असतात आणि याच्यामध्ये debris from the object such as a comet, asteroid, meteoroid that originate in the outer space. Outer space मध्ये त्याचं ओरिजिन होतं. Survive passage through atmosphere to reach surface of the planet and moon. आणि प्लॅनेट आणि मूनच्या सरफेस भोवती ते फिरतात आणि काही वेळानंतर एक खाली पडतात मेट्रॉइड्स. ओके, आणि हे कशापासून फॉर्म होतात तर डस्ट आणि ग्रेन्स याच्यापासून एक फॉर्म होतात. आणि जे मेटर्स एक आकाशाभोवतीच फिरत राहतात त्याला एक मेटर्स म्हणतात आणि जे खाली पडतात ॲटमॉस्फिअर ग्रॅव्हिटीच्या फोर्सने त्याला मेट्रॉइड्स असं म्हणतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की MG नरेगाची मध्ये आहे, MG नरेगाची महात्मा गांधी MG नरेगाची स्कीम काढली होती, ती एक प्रकारे गॅरंटेड एम्प्लॉयमेंट देण्यासाठी काढलेली होती आणि त्याच्यामध्ये आउट ऑफ फंड झालेली आहे Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme.
Faces negative net balance of 8,686 crores. आता याच्यामध्ये Mahatma Gandhi National Rural Employment Act pass केला होता 2005 आणि this is a labour law, social security, म्हणजे एक प्रकारे राईट टू वर्क, म्हणजे प्रत्येक लेबरला 100 डेजची जी गॅरंटी आहे वर्कची दिली जात होती आणि याच्याला राईट टू वर्क देण्यात आलेला होता. आणि फर्स्ट प्रपोज हा नरसिंहम रावच्या गव्हर्नमेंटमध्ये केला होता आणि नंतर 2005ला त्याचा ऍक्ट झाला. ऑब्जेक्टिव्ह काय होतं MG नरेगाचं? तर enhance the livelihood security of the rural poor by generating wage employment opportunity. आणि याच्यामध्ये वेज एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी त्यांना क्रिएट करणं, एक प्रकारे रुरल सस्टेनेबल हाऊसहोल्ड इन्कम त्यांचं ठेवणं. आणि MG NREGA is unique not only ensuring at least 100 days employment to the willing unskilled worker, म्हणजे 100 दिवसाची एम्प्लॉयमेंट तरी तुम्हाला प्रोव्हाइड करणार जे पण अनस्किल्ड लेबर आहेत त्यांना. आणि त्याच्यामध्ये दिलेलं आहे की 15 दिवसाच्या आत जो तुमचा एम्प्लॉयमेंट अलाउन्स आहे तो तुम्हाला मिळेल. परंतु आपल्याला अशी दिसतंय, ग्राउंड लेवलला असं दिसतंय की जे पण MG नरेगाचं ऑब्व्हियसली इम्पॉर्टन्स आहे की त्याच्यामुळे काय झालं की MG नरेगामध्ये कोविडमध्ये अनेक जणांचे जॉब्स गेलेले आहेत आणि MG NREGA through जे आहे रुरल रिफॉर्मची आपल्याला गरज आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर अजूनही आपल्याला दिसतंय की त्यांचे जे फंड्स आहेत, सरकारचेच फंड खूप कमी पडत आहेत. फंड कमी पडत आहेत तर पेमेंट करायला लेबरला पैसे MG नरेगामध्ये नाही आहेत इन शॉर्ट. त्याच्यामुळे MG NREGA ji scheme आहे, जे right to employment, right to work provide करत होती, हे कुठेतरी स्टॅग्नंट झालेली आपल्याला दिसते. त्याला रिवाईव्ह करण्याची खूप गरज आहे की कोरोनामुळे कितीतरी लोकांचे जॉब्स गेलेले आहेत आणि त्यांना एम्प्लॉयमेंट पाहिजे, त्यांना लाईव्हलीहूड आणि लाईव्हलीहूडसाठी त्यांची एक इन्कम पाहिजे आणि त्यासाठी ह्याच्यासाठी फंडिंग करणं ही खूप गरजेचं आहे. Why India needs Ministry of Energy. आता ह्याच्यामध्ये एक प्रकारे कोल शॉर्टेजचं जे चालू आहे इंडियामध्ये, तर मिनिस्ट्री ऑफ कोल आणि coal must be certainly accept the shift somehow whether managing production process, planning supplies or leaving vacant crucial leadership position. तर ते मिनिस्ट्री ऑफ कोल जी आहे आणि मिनिस्ट्री ऑफ पॉवर जी आहे, तर याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी कशी एक्सेप्ट करायची? आता याच्यामध्ये ministry linked with coal shortage कोणती आहे आणि मिनिस्ट्री ऑफ कोलने एक्सेप्ट करायला पाहिजे की आमची जी लिडरशिप आहे ती चुकली आणि मिनिस्ट्री ऑफ पॉवरने ही पण एक्सेप्ट करायला पाहिजे की आमची पण लिडरशिप चुकली. त्याच्या अंतर्गत एक मिनिस्ट्री ऑफ एनर्जी असायला पाहिजे असं एक सजेशन देतात की एनर्जी ऍक्ट आहे, एनर्जी रिस्पॉन्सिबिलिटी आणि सेक्युरिटी ऍक्ट असायला पाहिजे की ज्याच्या अंतर्गत कॉन्स्टिट्यूशन सँक्शनॅलिटी त्याला भेटली पाहिजे की एनर्जी रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही घेतोय. आणि एक प्रकारे मिनिस्ट्री ऑफ एनर्जी कशासाठी असली पाहिजे, तर जे मॅन्डेट्स आहेत, एक्झिस्टिंग आर्किटेक्चर आहे, डिसिजन मेकिंग जे आर्किटेक्चर आहे एनर्जीचं, ते व्यवस्थित चालण्यासाठी ते असायला पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, इंडिया आणि इंडियाज नेव्हीने स्टील्थ फ्राईट तुशील हे इन रशियामध्ये लॉन्च केलेलं आहे. आपण बघू शकतो की स्टील्थ फ्राईट कसं आहे तुशील आणि याच्यामध्ये ही जी फ्राईट आहे तुशील, म्हणजे वाहन जे आहे की एक प्रकारे जे पण ओझं तुमचं आहे ते एक प्रकारे एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी घेऊन जाणार. The seventh frigate P1135.6 class launched in October 28 for Indian Navy highlights the frigate launched in the Yantar shipyard in Russia, Kaliningrad. Indian Ambassador of Russia and D. Bala Venkatesh Verma and senior dignitary of Russia Federation present on this occasion. आणि या ऑकेशनला एवढे सगळे रिस्पेक्टेड मेंबर देखील प्रेझेंट होते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत enjoy this Diwali. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.